आज लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे सकल ओबिसी समाजाकडून महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. अहमदपूर चाकूर मतदारसंघातील ओबिसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील या सभेस ओबिसी समाजातील 18 पगड जाती धर्मातील लोकांबरोबरच भटके विमुक्त व आदिवासी आदी समाजातील लोकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. या मेळाव्यास संबोधित करण्यासाठी ओबिसी आरक्षण बचाव लढ्याचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांची उपस्थिती होती. सकाळी 11 ते दुपारी 1 वाजेपर्यंत शाहीर शीतल साठे व सचिन माळी यांच्या गीतांचा नवयान महाजलसा या कार्यक्रमाने उपस्थितांचे गीतातून प्रबोधन केले. नवनाथ वाघमारे यांच्या भाषणादरम्यान कार्यकर्त्याकडून व्यत्यय करण्याचा प्रयत्न केला म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी या कार्यकर्त्यांना आपल्या भाषणातून सुरुवातीलाच तीव्र शब्दात चेतावणी दिली व आरक्षणाच्या मुद्द्यावर सविस्तर मार्गदर्शन केले.
अरे, आम्ही जबाबदारीनं वागतो याचा अर्थ आम्ही तुमचं म्हणेल ते ऐकून घ्यायचं अजिबात नाही घ्यायचं. कारण हा महाराष्ट्र कुणाच्या बापाची जागिरी नाही, हा महाराष्ट्र कुणाच्या बापाची मालकी नाही. हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. बरोबर आहे का? अरे, आमचा मेळावा तुम्हाला सहन होत नाही, माणसाला हक्क अधिकाराची भाषा बोलायची नाही. अरे, कोण आहे चेले चपाटे? आमच्या आंदोलनाकडे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री 12-13 करोड जनतेच्या, ऐका 2 मिनिट, अरे येऊ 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 तिथपर्यंत येऊ, शांत ऐका ऐका ऐका. आपल्या सभेमध्ये डिस्टर्बन्स व्हावा, आपल्या सभेमधून काहीतरी वेळ वाकडं व्हावं, वक्त्यांनी रागाला जाऊन काहीतरी बोलावं म्हणून असे चेले चपाटे येत असतात. पण अजिबात घाबरायचं नाही. शांत चित्तानं 15-20 मिनिटं सगळ्यांची धुलाई होणार आहे, पण तत्वानं होणार आहे, कायद्यानं होणार आहे, इज्जतीनं होणार आहे, संविधानाच्या भाषेत होणार आहे. त्यामुळं.